आपले चॅनल आपला आवाज, कोकण चोवीस तास. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ आल्यामुळेच सवंग लोकप्रियता मिळवण्यासाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपनेते माजी आमदार बाळ माने यांनी पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांच्यावर टीका करण्याचा खटाटोप सुरू केला असल्याचा आरोप शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष राहुल पंडित यांनी केला आहे.
मी इथे स्वागत करतो. नुकतीच दिवाळी झाली, अतिशय आनंदात सर्व रत्नागिरीकरांनी दिवाळी साजरी केलेली आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे निवडणुका जाहीर झालेल्या आहेत, लागलेल्या आहेत, लवकरच निवडणुका आहेत. नगरपालिकेच्या निवडणुका असतील, जिल्हा परिषदेच्या असतील, पंचायत समितीच्या असतील. त्यामुळे राजकारणातले फटाके हे जोरदार फुटतायत. आणि आता नुकतंच हल्लीच आमच्या दोन तीन दिवसापूर्वी लक्षात आलं की रत्नागिरीकरांसाठी एक नवीन सिंघम रत्नागिरीत आलेला आहे. आधी सर्वप्रथम त्या सिंघमना आम्ही खूप खूप शुभेच्छा देतो. पण सवंग लोकप्रियता मिळवण्यासाठी त्यांचा जो खटाटोप चाललेला आहे किंवा येणाऱ्या नगरपालिकेच्या असेल किंवा जिल्ह्यातल्या निवडणुकांच्या असेल, कारण ते आता उपनेते आहेत आणि पालघरपासनं ते सावंतवाडीपर्यंत त्यांची जबाबदारी आहे. पण असं असताना फक्त ते आता सामंत साहेबांविरुद्धच बोलतायत, साहजिक आहे. पण ते का आहे, ते ते का सामंत साहेबांविरुद्ध का बोलतायत? तर आता नगरपालिकेची निवडणूक जी लागलेली आहे तर त्याच्यात त्यांच्यापैकी कोणतरी उभं राहणार आहे असं ऐकिवात आहे. आमचं फक्त एवढंच म्हणणं आहे की सामंत साहेबांविरुद्ध बोलताना आधी स्वतःचा विचार करावा. सर्वात महत्वाचं म्हणजे आधी स्वतःच्या ग्रामपंचायतीच्या निवडणुका लढवता येतील का आणि त्याच्यात जिंकता येईल का, हा सुद्धा त्यांनी विचार करावा. ही एक महत्वाची गोष्ट. सर्वात आणखीन एक महत्वाची गोष्ट, मुजोरी हा शब्द त्यांनी जो वापरला तर ती मुजोरी पंच्याण्णव साली जेव्हा ते निवडून आले, नव्याण्णव साली जेव्हा ते पहिल्यांदा आमदार म्हणून निवडून आले आणि त्याच्यानंतर पाच वर्षानंतरच त्या पाच वर्षांच्या कालावधीमध्ये लोकप्रतिनिधी प्रतिनिधी म्हणून निवडून आल्यानंतर, आमदार म्हणून निवडून आल्यानंतर त्यावेळेस त्यांची जी वागण्याची, बोलण्याची, लोकांबरोबर संपर्क साधण्याची जी पद्धत होती त्याच्यातच लोकांनी पुढच्या निवडणुकीत त्यांना आपटलं. आता ते का आपटलं, कोणी आपटलं हे सर्व श्रुत आहेत. इथे सगळी साळवी मंडळी बसलेली आहेत, इथे बिपिन बंदरकर आहेत, बाबू माप आहेत, सुधू मयेकर आहेत, त्यामुळे विशेष सांगण्याची गरज नाही. आणि सलग पाच वर्ष पाच वर्ष लोकांनी निवडून दिल्यानंतर, पाच वेळा निवडून दिल्यानंतर सुद्धा तुम्ही सामंत साहेबांबरोबर बोलता तर जनता कोणाबरोबर आहे हे सर्वांचं सर्वांनाच कळतंय.
उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपनेते माजी आमदार बाळासाहेब माने यांनी दोन दिवसांपूर्वी पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांच्यावर टीका केली होती. त्याला उत्तर देण्यासाठी रत्नागिरी येथे आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष राहुल पंडित यांनी उदय सामंतांवर उठसूट टीका करण्यापेक्षा आपण काय करणार आहात हे जनतेला सांगा आणि तथाकथित सिंगमगिरी बंद करावी असा इशारा दिलाय.
माझं फक्त एवढंच म्हणणं आहे की ही जी निवडणुका डोळ्यासमोर डोळ्यासमोर ठेवून हा जो काही खटाटोप त्यांनी जो चालवलेला आहे तर तो फार चुकीचा आहे. आणि त्याच्यात एवढं शब्दांछल करून वाटेल ते प्रकारचं बोलणं, मनाला येईल ते बोलणं हे फार चुकीचं आहे. तुम्हाला जर निवडणुका लढवायच्याच असतील तर अतिशय चांगल्या प्रकारे निवडणुका लढवायच्या असतील तर स्वतःचं काम करून लोकांमध्ये जाऊन, लोकांमध्ये संपर्क साधून, लोकांना विश्वासात घेऊन, लोकांवर प्रेम दाखवून तुम्ही ते आपलं मतदान जे आहे ते कसं वाढवता येतील त्याचा विचार करावा. उगीचच ती लोकप्रियता मिळवण्यासाठी सामंत साहेबांविरुद्ध बोलायचं, कोण चुक चुकत नाही. सामंत साहेब चुकत असतील ना, नाही कुठे म्हणतोय, पण सर्वात त्यांची प्लस बाजू सुद्धा किती आहेत ते तुम्ही कधीच लक्षात घेतलं नाही. प्लस बाजू दाखवा ना. जर असंच जर करायचं असतं तर मेडिकल कॉलेज स्वतःच्या नावावर केलं असतं, इंजिनिअरिंग कॉलेज सामंत कॉलेज म्हणून झालं असतं, विद्यापीठ जे आणलं, संस्कृत विद्यापीठ आणलं ते स्वतःच्या नावावर केलं असतं. असं न करता सगळ्या लोकांसाठी, आपल्या इथल्या जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी ही सगळी एज्युकेशनल हब जो निर्माण केलाय तो आहे. बाकीचा पर्यटनाच्या दृष्टीने ते विकास करतायत. फक्त एकाच गोष्टी करता बोलायचं आणि दिवाळीत ते म्हणे नव्हते म्हणे. दिवाळीत साहेब इथेच होते. दिवाळीत सकाळी उठून त्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना ते स्वतःहून फोन करून शुभेच्छा दिलेल्या आहेत. आम्हाला फराळाला आम्ही पालीला स्वतः गेलो होतो, आम्हाला माहिती आहे ते कुठे होते ते. उगीच काहीतरी मनाला येईल ते बोलायचं, तर हे सर्वात ह्या ह्या चुकीच्या गोष्टी आहेत असं मला वाटतं. त्यामुळे सिंघम जो आहे तर ते तथाकथित सिंघम जे आहेत तर त्यांना आम्ही एवढंच सांगतो की तुम्ही जरूर तुम्ही सिंघमगिरी दाखवा, आम्हाला काही प्रॉब्लेम नाही. पण जेव्हा जेव्हा तुम्ही सामंत साहेबांना बोलता तेव्हा तेव्हा त्यांची लोकप्रियता अधिक वाढत जाते. हा एक इतिहास आहे आणि ती तो इतिहास आता ह्यापुढेही कायमच राहणार आहे. त्यामुळे आम्ही तुम्हाला <clears throat> तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी आम्ही शुभेच्छा देतो असं म्हणतो. आणि हे सामंत साहेबांनीच सांगितलंय की त्यांना शुभेच्छा द्या म्हणून. सामंत साहेबांना त्यांच्याबद्दल कोणताच आक्षेप नाही. सामंत साहेबांना सामंत साहेबांच्या कुठल्या कुठल्या बाबतीत ते संपर्कात असतात, नेमकी सामंत साहेबांकडनं ते काय करून घेतात, काय काढून घेतात, आम्हाला सगळं माहिती आहे. आम्ही ते बोलून दाखवत नाही. खरं म्हणजे ही पत्रकार परिषद घेणं तर आम्ही सामंत साहेबांना सांगत होतो की सामंत साहेब काही जण म्हणतात आमच्या ह्याच्यात, तर ते म्हणाले की बघा तुम्ही सांगा काय ते. ठीक आहे, आम्ही पत्रकार परिषद घेतलेले, त्याच्यात जे आम्हाला काय सांगायचं ते सांगितलेलं आहे. परत एकदा त्यांना शुभेच्छा. Thank you.
Sir, ते काय?
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास।
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Kokan चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.